नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आता इथे मात्र मधुभाऊ आणि अन्नपूर्णा ह्या दोघं जण बोलत असतात, तेव्हा मात्र भांड्यांची आपटधोपट त्यांना ऐकू येते आणि काय गड काहीतरी गडबड आहे असं त्यांच्या लक्षात येतं. त्यामुळे आता पूर्ण आजी मुद्दाम म्हणते, तुम्हाला माहिती आहे का मधुभाऊ, नवरा उपाशी बाहेर गेल्यामुळे आता इथलं वातावरण खूप गरम आहे बरं का. तर तेव्हा मात्र पुढे ते म्हणू लागतात की हो, मी तर चांगलं पोटभर जेवलेलो आहे. आणि तेव्हा आता ती पण म्हणते, मस्त खमंग झालं होतं सगळं, पण आता करणार तरी काय. आणि तेवढ्यात अर्जुन येतो आणि अर्जुनला बघताच मधुभाऊ म्हणतात की या या जावई बापू बघा आले, तुम्हाला शंभर वर्ष आयुष्य आहे, तुमचाच विषय चालला होता. आणि आता लगेच सायली दरवाजाकडे बघते, तेव्हा मात्र अर्जुनच्या चेहऱ्यावर रागच असतो आणि ते बघून आता सायलीही त्याच्याकडे रागानेच बघत असते. तेव्हा पूर्ण आजी सांगते की काय रे, मग तू जेवलास की नाही बाहेर? आणि हे ऐकायला सायली आतुर असते आणि तेव्हा तो नकार देतो. तेव्हा आता पूर्ण आजी म्हणते, म्हणजे याचा अर्थ तू जेवलेला नाहीस का अजून? तर आता कठीण आहे बाबा, या घरामध्ये काय चाललं आहे काय माहिती. दुसरीकडे आता रागामध्ये सगळी भांडीसुद्धा सायलीच्या हातातनं पडतात, त्यामुळे आता ती अजून चिडचिड करते आणि विमल तिला भांडी उचलू देते. त्यानंतर ती मनाशी म्हणते, काय चाललं आहे काय माहिती, आजकाल ही वाटी चमचीसुद्धा अर्जुन सुभेदारांच्या बाजूने आहे, माझा माझी किंमत कोणालाच नाही असं ती म्हणू लागते. दुसरीकडे मात्र आता पूर्ण आजी त्याला विचारते, काय रे बाबा तू जेवला नाहीस? माहिती आहे का मधुभाऊ तुम्हाला आजकाल कसं चालू आहे? या घरामध्ये दोन असे नवरा बायको आहेत की त्यांच्या पोटात अजून एकही घास गेलेला नाही, पण माझ्या तर अंगावर जेवण आलंय बाबा. तर तेव्हा मधुभाऊ म्हणता, हो ना, मी पण खूप जेवलो आहे. त्यानंतर मात्र पूर्ण आजी म्हणते, काय रे तू खाल्लं का थालीपीठ चैतन्य? तेव्हा तो म्हणतो, मी खाणारच होतो, पण लगेच अर्जुन त्याच्याकडे रागाने बघतो आणि आता मी खाणारच होतो हे म्हटल्यावर पुढे तो म्हणतो, म्हणजे मी सँडविच खाल्लं आहे, अर्जुनला मागवलं होतं पण त्यानेही काही खाल्लेलं नाही. त्यानंतर पूर्ण आजी म्हणते, आता तर माझ्या अंगावर अगदी जेवण आलेलं आहे, त्यामुळे आता मी जाते आराम करायला. आणि सायली जेवली नाही हे कळताच मात्र आता अर्जुनच्या चेहऱ्यावर पुन्हा आनंद येतो आणि त्यानंतर आता चैतन्य त्याला पाठीवर थाप देऊन अरे वा एकदम मनासारखं झालं असं म्हणतो. इकडे आता अर्जुनचा चेहरा खुलतो की त्याच्यासाठी सायलीसुद्धा जेवली नाही. दुसरीकडे मात्र आता आजी म्हणते की मी जाऊन झोपते आणि आराम करते. इकडे सायली मात्र रुसलेलीच असते आणि ती मात्र आता अर्जुनकडे रागानेच बघते. त्यानंतर मधुभाऊसुद्धा म्हणतात की आता मीही जातो, पुस्तक वाचायला घेतलं आहे ते जरा पूर्ण करतो. एवढ्यातच आता विमल म्हणते, पूर्ण आजी मी पण तुमच्यासोबत येते, तुमची खोली आवरायची आहे ना, त्यामुळे मी येते तुमच्या जोडीला. तेव्हा पूर्ण आजी तिला होकार देते आणि पूर्ण आजीला विमल हळूहळू घेऊन जाते. त्यानंतर मात्र आता चैतन्य अर्जुनच्या कानात बोलतो, मी आहे माझ्या खोलीमध्ये, ते देसाईंच्या केसवर जरा माझं माझं मी काम करतो, असं म्हणून ऑल the best बोलून तोही तिथून निघून जातो. इकडे मात्र आता अर्जुन सायलीकडे बघतच राहतो आणि हळूहळू तो पुढे जातो. त्यानंतर मात्र आता रागावलेली सायली मात्र त्याच्याकडे लक्ष देत नाही आणि ती हातामध्ये चमचा आणि कापड घेऊन तिचं कामच करत उभी असते. तेवढ्यात आता अर्जुन मात्र तिच्या हातातला चमचा घेतो आणि तो जागेवर ठेवतो. त्यानंतर तो तिच्या हातातला कापडसुद्धा काढून घेतो आणि तोही बाजूला ठेवतो. कमरेला खोचलेला पदरही अर्जुन आता काढून टाकतो आणि त्यानंतर प्रेमाने तिचा हात हातामध्ये घेतो आणि तिला आता किचनमधनं बाहेर घेऊन जातो. त्यानंतर मात्र आता सायलीला आजचं अर्जुनचं वागणं खूपच हवं हवंसं वाटत असतं आणि तिला खूपच आवडत असतं. तेव्हा ती स्वतः बसायला जाते, पण अर्जुन मात्र तिच्यासाठी चेअर बाजूला करतो, तिला बसवतो. त्यानंतर दोघांचीही ताटं तो स्वतःच वाढतो आणि आता बसल्यावर मात्र तो तिला विचारतो, भूक लागली आहे ना? तर तेव्हा ती मानेने होकार देते. तर तो म्हणतो, मलाही लागली आहे, मी आज सकाळपासून काही खाल्लं नाही ना. तर इकडे लगेच सायली त्याच्याकडे बघते आणि ती म्हणते, मी पण नाही खाल्लं. आणि तेव्हा मात्र आता तो सायलीला प्रेमाने भरवतो आणि आता हेही सायलीला आश्चर्यचकितच करून जातं आणि त्यामुळे तीही त्याच्याकडे प्रेमाने बघत त्याच्या हातातला घास खाते. तेव्हा तो मनाशी म्हणतो, अजून मला कुठला क्ल्यू हवा आहे? आता तर मला खरोखर खात्री पटली आहे की मिसेस सायली माझ्या प्रेमामध्ये आहे. त्यानंतर तो मनाशी विचारच करत असतो. इतक्यात तो सायलीला दुसरा घास भरवणार तर सायली त्याच्या हातातनं घास घेते आणि तोच घास त्याला भरवते. तेव्हा मात्र तो मनाशी म्हणतो, हिरवी साडी घालू नाही शकल्या म्हणून काय झालं, त्यांनी हिरवी थालीपीठ केलं माझ्यासाठी आणि हेच कळायला मला उशीर झाला. आणि असं म्हणून तो सायलीकडे बघत असतो. त्यानंतर सायलीच्याही लक्षात येतं की अर्जुन सर माझ्या प्रेमात आहे हे आज मला कळतं आहे. त्यामुळे दोघांनाही हळूहळू एकमेकांच्या प्रेमात पडले आहे हे लक्षात येतं. इकडे मात्र नागराज आणि प्रिया चिडलेले असतात की काही करून आता प्रतिमाला संपवायलाच हवं, कारण की आज ती शांत बसली आहे, तिला आठवलं नाही म्हणून. पण पुढे ती म्हणू लागते, पण जास्त खुश होऊ नका, कारण तुमचा रविराज भाऊ काय म्हटलं आहे विसरले ना की तिला बरं वाटलं की पुन्हा या. तर तेव्हा तो म्हणतो, पण काळजी करायची गरज नाही, आज तिचा आयुष्यातला शेवटचा दिवस असेल, आजच प्लॅन आपण सक्सेसफुल करून टाकू. दुसरीकडे प्रतिमाला प्रिया जेवायला आणून देते तर ती नकार देते. पुढे ती म्हणते, आई माझ्या हातनं खातेस का? तर ती नको म्हणते, तू ठेव मी खाईल. तर तेव्हा ती म्हणते, बाबा आईला माझ्या हातनं कदाचित खायचं नसेल तर तुम्ही तिला भरवता का? तर तेव्हा रविराज हातातनं प्लेट घेतो आणि आता तिला खाऊ घालणारच असतो. तेवढ्यात मात्र ती नकार देते, नको. तर इतक्यात नागराज म्हणतो, वहिनी तुला वरण भात खायचा नसेल तर मला सांग तसं, मी सुमनला सांगतो दुसरं काहीतरी बनवायला, तुझी इच्छा नसेल तर. लगेच प्रतिमा म्हणते, नको नको, सुमनला कशाला त्रास, मी हाय ते खाते, उगाच कशाला तिला त्रास. असं म्हणून ती वरण भाताची प्लेट हातातनं घेते आणि आता ती खाऊ लागते.
तिला खाताना बघताना आता नागराज आणि प्रियाला प्रचंड आनंद होतो, कारण आता तिच्या जेवणामध्ये त्यांनी औषध मिक्स केलेलं असतं आणि प्रतिमा मात्र सगळं जेवण करते आणि तिला खाताना बघून रविराजही खुश होतो. इकडे मात्र प्रतिमानी औषध आणि जेवण हे दोन्हीही तिच्या पोटामध्ये गेलेलं असतं, त्यामुळे आता नागराज आणि प्रिया खुश झालेले असतात की आता त्यांचं काम झालेलं आहे. त्यानंतर जेवण झाल्यावर प्रतिमा मात्र आपलं ताट ठेवण्यासाठी उठते, तर तिला राहू दे आई, मी घेऊन जाते असं म्हणून प्रिया तिच्या हातातलं ताट घेते. त्यानंतर आता ती म्हणते, आई आता तू शांतपणे झोप आणि तुला आज मी सांगते, तू अजिबात खाली झोपायचं नाही बरं का, माझ्या शेजारी इथे वरती बेडवर झोप. तेव्हा रविराजही म्हणतो, हो प्रतिमा, तू इथे वरती बेडवरच झोप ना, तू कशाला खाली झोपते आहे, हे तुझं हक्काचं घर आहे, हक्काचा बेड आहे, हक्काची रूम आहे, तू अजिबात खाली झोपायचं नाही. तर तेव्हा प्रतिमा होकार देते. त्यानंतर मात्र आता रविराजही आनंदी असतो, कारण आता प्रतिमाची तब्येतही सुधारलेली असते आणि तिने पोटभर खाल्लेलं सुद्धा असतं. इकडे मात्र प्रिया आणि नागराज सुद्धा खुश असतात. दुसरीकडे आता सायली झोपण्याची तयारी करू लागते आणि तेव्हा ती नेहमीप्रमाणे उशा न मांडता वेगळ्याच प्रकारे मांडते, हे मात्र अर्जुन बघत असतो. इकडे हळूहळू ती उशा वगैरे मांडताना गाणं गुणगुणते आणि हे गाणं ऐकताना मात्र अर्जुनच्या हे सुद्धा लक्षात येतं की त्या दिवशी मिसेस सायली मला जे गाऊन दाखवत होत्या त्या त्यांच्या मनातली फिलिंग्स मला सांगत होत्या आणि हे सुद्धा मला तेव्हा जमलं नाही, पण त्यांनी एवढी अवघड गाणी का निवडायची, पण हरकत नाही, आता मला कळलं आहे त्यांच्या मनामध्ये माझ्याबद्दल प्रेमच आहे. आणि इतक्यात आता मुद्दामून सायली अजूनच गाणी गाऊ लागते. दुसरीकडे मात्र आता सायलीच्या सुद्धा लक्षात आलेलं असतं की अर्जुन सरही तिच्या प्रेमामध्ये पडलेले आहे. तेव्हा मात्र अर्जुन बेडवर बसतो आणि तो दाखवतो की उशा पायाखाली ठेवल्या आहे आणि ब्लँकेट मात्र सायलीने मधोमध ठेवला आहे. आता हे बघून मात्र सायली त्याची माफी मागू लागते, परंतु तो हरकत नाही असं म्हणतो आणि दोघेही जण खूप हसू लागतात. त्यानंतर मात्र पुन्हा दोघे ती चूक नीट नीट करतात आणि त्यानंतर आता सायली आवरायला जाते आणि इकडे मात्र अर्जुन पुस्तक वाचत असतो. तेव्हा सायलीचं लक्ष जातं की अर्जुन उलटं पुस्तक वाचतो आहे, त्यामुळे ती वाकून वाकून ते पुस्तक बघते आणि त्यानंतर हळूहळू पुढे जाते आणि अर्जुनला म्हणते, अर्जुन सर, माझ्या मनात एक प्रश्न आहे, मला त्याचं उत्तरच भेटलं नाही, तुम्ही सांगाल का मला? तर तेव्हा तो म्हणतो, हो विचारा ना मला, मी सांगेन तुम्हाला. तर ती म्हणते, पुस्तक उलटं कसं वाचायचं असतं हो सर? तर असं म्हटल्यावर तोही मान वाकडी वाकडी करून बघतो उलटं कसं वाचायचं आणि त्याच्या लक्षात येतं की तो स्वतः उलटं पुस्तक वाचतो आहे आणि त्यामुळे आता दोघेही जण पुन्हा हसू लागतात आणि एकमेकांकडे प्रेमाने बघत असतात. पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत की आता सायली आणि अर्जुनचा दोघांचा एकाच दिवशी वाढदिवस असतो आणि तो वाढदिवस सेलिब्रेट करण्यासाठी घरच्यांनी त्यांच्यासाठी बारा वाजता पार्टी प्लॅन केलेली असते आणि सरप्राईज देणार असतात. हे मात्र त्या दोघांनाही माहीत नसतं. इकडे मात्र आता बारा वाजलेले असतात आणि सगळ्यांनी त्यांना केक कटिंगसाठी खाली बोलवलेलं असतं. तेव्हा मात्र केक कापताना सायलीला अचानक लहानपणीच्या काही गोष्टी आठवू लागतात आणि त्यामुळे सायली जोरातच खाली कोसळते आणि त्यामुळे सगळे घरातले खूपच घाबरतात. अर्जुन मात्र अगदी कासावीसच होतं. आता मात्र तिथे कल्पनासुद्धा आलेली असते. मालिकेच्या येणाऱ्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की आजच वाढदिवसाच्या दिवशी मात्र अर्जुन आणि सायली एकमेकांना आपल्या मनातलं सांगणार आहे आणि त्यानंतर मात्र ते आनंदामध्ये घरी येणार. तेवढ्यात मात्र कल्पनाला त्या दोघांचे मॅरेज कॉन्ट्रॅक्टचे पेपर सापडणार आहेत आणि आता मात्र त्यांच्या लग्नाचं खोटेपणा हा सगळ्यांसमोर येणार आहे आणि आता कल्पना मात्र लवकरच सायलीला घराबाहेरही काढणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.